Latur जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील मौजे घोटाळा या गावात चार नोव्हेंबरच्या रात्री शेतकरी व्यंकटी कोदडे यांच्या सात एकर शेतामध्ये रचलेला सोयाबीनचा ढीग अज्ञात व्यक्तीने पेटवून दिला आहे. या आगीत शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे.
लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील मौजे घोटाळा येथे ही दुर्दैवी घटना घडली. व्यंकटी कोंदळे हे शेतकरी भाडेपट्ट्याने घेतलेल्या सात एकर जमिनीत सोयाबीनची शेती करीत होते. कष्टाने पिकवलेले सोयाबीन काढून त्यांनी शेतातच ढीग करून ठेवले होते. मात्र रात्री उशिरा अज्ञात व्यक्तीने तो ढीग पेटवून दिल्याने संपूर्ण माल जळून खाक झाला. या आगीत शेतकऱ्याचे अंदाजे लाखो रुपयांचे नुकसान झाले होते. व्यंकटी कोदडे यांचे कुटुंब या शेतीवरच अवलंबून असून आता त्यांच्यावर आर्थिक संकट कोसळले आहे. घटनेची माहिती मिळताच गावकरी आणि शेजारी शेतकरी घटनास्थळी धावले. मात्र आग इतकी भीषण होती की कोणीच काही करू शकले नाही. दरम्यान या घटनेमुळे गावात संतापाचे वातावरण असून अज्ञात व्यक्तीचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी तपास सुरू केला आहे. शेतकरी कुटुंब अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत असून गावकऱ्यांनी आणि समाजाने त्या संकटग्रस्त कुटुंबाला त्वरित मदत करावी अशी मागणी होत आहे.